नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत आपले स्वागत आहे Bawaskar sir science classroom आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तर आपण आज मित्रांनो आपण काल जे एव्हिडन्स बघले बघितले होते, जसे की इव्हॉल्युशनचे जे एव्हिडन्स आपण काल बघितले, मॉर्फोलॉजिकल, ॲनाटॉमिकल आणि वेस्टिजियल ऑर्गन्स. तर मित्रांनो, त्याच्या पुढचे जे ऑर्गन्स आहेत, त्याच्या पुढचे जे एव्हिडन्स आहेत ते आपण आज आपल्या या लेक्चरमध्ये बघणार आहे. तर आज आपण बघणार आहे पॅलेंटोलॉजिकल एव्हिडन्स, Connecting links आणि एम्ब्रिओलॉजिकल एव्हिडन्स. तर मित्रांनो, याच्यामध्ये जे सर्वात फर्स्ट आहे पॅलेंटोलॉजिकल एव्हिडन्स. तर मित्रांनो, पॅलेंटोलॉजिकल म्हणजेच काय, तर हजारो लाखो वर्षाआधी जे सर्व सजीव जे होते, ऑर्गॅनिझम जे होते मित्रांनो, प्लांट्स असतील किंवा ॲनिमल्स असतील, ते सर्व जमिनीखाली बरीड झाले, सर्व जमिनीखाली दाबल्या गेले आणि मित्रांनो त्यांचं डिकम्पोजिशन होऊन त्यांचे जे सांगाडे असतील, सापळे असतील किंवा काही फॉसिल्स असतील, आपण त्याला काय म्हणतो, फॉसिल्स. तर आपण याचाच पॅलेंटोलॉजिकल म्हणजेच काय, the study of fossils. Paleontological evidence म्हणजेच काय, स्टडी ऑफ फॉसिल. तर अशा प्रकारच्या फॉसिलचा जेव्हा आपण अभ्यास करतो मित्रांनो, तर त्याला आपण म्हणतो पॅलेंटोलॉजिकल एव्हिडन्स. तर ह्या एव्हिडन्सचा वापर काय करतो, कशामध्ये करतो मित्रांनो आपण, तर आपले जे it seems that the vertebrates have been slow slowly originating from the invertebrates. आणि मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला एकच गोष्ट समजते की सगळे जे व्हर्टिब्रेट्स आहेत, सगळे जे पाठीचा कणा असलेले जे प्राणी असतील मित्रांनो, ते सर्व इनव्हर्टिब्रेट्स म्हणजे पाठीचा कणा नसलेल्या प्राण्यांपासूनच तयार झालेले आहेत, उत्पन्न झालेले आहेत. सर्वात शेवटी आपल्याला एकच गोष्ट याच्यामध्ये समजते. तर मित्रांनो, याच्यामध्ये अजून काय होते, तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की डिकम्पोजिशन जेव्हा मनुष्य जीवन जगते तर सर्व सजीवांना जगताना कार्बन घेत असतो, ठीक आहे, कार्बन घेतो, परंतु मेल्यानंतर तो कार्बन घेत नाही मित्रांनो. It stop to take the carbon, तो कार्बन सोडणं सुरू करतो, कारण की त्यामध्ये कार्बन राहून जातात. त्यानंतर तो निसर्गामध्ये कार्बन देणं चालू करतो, त्यामध्ये त्याचं डिकम्पोजिशन होतो. त्यामध्ये कार्बनचे काही आयसोटोप्स आहेत मित्रांनो, जसं की सी ट्वेल्व, सी फोर्टीन हे जे आयसोटोप्स आहेत हे निर्माण होतात, त्याच्यापासून रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट्स तयार होतात मित्रांनो. आणि सर्वात शेवटी आपल्याला पॅलेंटोलॉजिकल एव्हिडन्सवरून एकच समजते की it seems that the vertebrates have been slowly originated from the invertebrates. म्हणजे व्हर्टिब्रेट्स जे प्राणी आहेत, व्हर्टिब्रेट्स म्हणजे काय, पाठीचा कणा असलेले हे सर्व जे प्राणी आहेत हे इनव्हर्टिब्रेट्स म्हणजे पाठीचा कणा नसलेल्या प्राण्यांपासून तयार झालेले आहेत. याच्यावरून आपल्याला एक समजते, ठीक आहे. सेकंड जो आहे मित्रांनो आपला तो एव्हिडन्स आहे फिफ्थ नंबरचा, Connecting links. तर मित्रांनो, Connecting links म्हणजे काय, तर some plants and the animals show the some morphological characters by which they can be related to two different groups, hence they are called as a connecting links. मित्रांनो, जसं की काही प्लांट्स असतील किंवा काही ॲनिमल्स असतील, ते एकमेकांमध्ये काय सारखे साम्य, काही मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्स, जसं की आपल्याला कालच आपण बघितलं, जसं की मॉर्फोलॉजिकल काही गोष्टी दाखवते, जसं की काही त्याच्यामध्ये कॅरेक्टर्स असतील, काही गुणधर्म असतील की ते सारखे दिसतील तुम्हाला काही प्लांट्समध्ये, काही ॲनिमल्समध्ये. तर याच्याहून आपल्याला समजते मित्रांनो, दोन वेगळ्या ग्रुप्समध्ये असतील तर त्याच्याहून आपल्याला समजते की ते काय Connecting links आहेत, त्यांच्यामध्ये काही ना काही साम्य आहे मित्रांनो. जसं की मंकीजमध्ये आणि मित्रांनो आपल्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी अशा सिमिलर आपल्याला बघायला मिळतात, फक्त ते इरेक्ट चालत नाहीत, आपण इरेक्ट चालतो आणि त्यांच्या बॉडीवरती खूप हेअर्स आहेत, आपल्या बॉडीवरती खूप हेअर्स नाही आहेत मित्रांनो. फक्त एवढाच फरक आहे आपल्यामध्ये त्यांच्यामध्ये. त्यानंतर मित्रांनो, आपल्या ब्रेनचं डेव्हलपमेंट जास्त झालं आहे, त्यांच्या ब्रेनचं डेव्हलपमेंट एवढा झालेला नाही आहे, हा फरक आहे. त्यानंतर याच्यामध्ये Connecting links काही एक्झाम्पल्स आहेत मित्रांनो, जसं की आपण कशाहून समजू शकतो की हे Connecting links आहेत, हे इव्हिडन्स आहे, याच्यावरून आपला हा पुरावा आहे की जेणेकरून आपण सर्व एकच आहोत. तर मित्रांनो, duck bill platypus lay eggs. हा जो डक प्ले डक बिल प्लॅटिपस नावाचा जो प्राणी आहे मित्रांनो, हा अंडे देतो. लाईक the reptiles, ज्याप्रमाणे सरपटणारे प्राणी <coughs> अंडे देतात त्याप्रमाणे तो अंडे देतो. परंतु बट परंतु तो काय शो करतो मित्रांनो? रिलेशन विथ the mammals. हा मॅमल्ससारखा रिलेशन दाखवतो, मॅमल्सला रिलेशन दाखवतो, जसं की आपल्यासारखं, ठीक आहे. तर due to presence of mammary glands and hairs, जसं की त्यांच्यामध्ये मॅमरी ग्लँड्स प्रेझेंट आहे आणि त्याचबरोबर केससुद्धा त्यांच्यामध्ये असतात मित्रांनो. तर हे जे डक बिल प्लॅटिपस आहे हे अंडे देते, परंतु रेप्टाईल्ससारखे अंडे देते, परंतु याचं जे हे जे रिलेशन दाखवते मित्रांनो, हे जे साम्य दाखवते, हे कोणासोबत दाखवते? मॅमल्ससोबत दाखवते. आणि मॅमल्समध्ये मॅमरी ग्लँड्स आणि ज्या प्रकारचे केस असतात त्या प्रकारचे हे साम्य दाखवते मित्रांनो. त्यानंतर दुसरा आहे एक्झाम्पल मित्रांनो, लंग फिश. हे जे लंग फिश आहे तुम्ही बघितले असेल पाण्यामध्ये, lung fish perform the respiration to with lungs. जे लंग फिश आहे मित्रांनो ते लंग्स म्हणजे फुफ्फुसांच्या साहाय्यानं श्वसन करते, परंतु with the lungs irrespective of the being fish, ते मासोळी आहे परंतु ते कशानं रेस्पिरेशन करते मित्रांनो? लंग्सने रेस्पिरेशन रेस्पिरेशन करते. आणि तुम्हाला माहीत आहे बाकीच्या मासोळ्या ह्या गिल्सने रिस्पिरेशन करत असतात, त्यांच्या कानाच्या मागे गिल्स असतात, त्याच्याने ते रिस्पिरेशन करतात मित्रांनो. त्यानंतर ह्याच पॅलेंट Connecting link जे आहेत मित्रांनो, याच्यावरून आपल्याला एकच समजते, these example indicates that, हे एक्झाम्पल्स आपल्याला काय इंडिकेट करतात मित्रांनो? Mammals are evolve from reptiles. Mammals हे रेप्टाईल्सपासून बनलेले आहेत, मॅमल्स हे रेप्टाईल्सपासून बनलेले आहेत मित्रांनो. आणि त्याचबरोबर ॲम्फिबियन्स हे फिशेसपासून बनलेले आहेत. ॲम्फिबियन्स हे कशापासून बनलेले आहेत मित्रांनो? फिशेसपासून बनलेले आहेत. हे याच्यामध्ये इंडिकेट होते Connecting links. त्यानंतर मित्रांनो आपला लास्ट जो इव्हिडन्स आहे तो आहे एम्ब्रोलॉजिकल इव्हिडन्स. तर एम्ब्रोलॉजिकल म्हणजे काय मित्रांनो? गर्भ, आपण ज्याला म्हणतो गर्भा गर्भ साम्य असणे. तर मित्रांनो गर्भामध्ये प्रत्येक जे व्हर्टिब्रेट्स आहेत, पाठीचा कसना कणा असलेले जे प्राणी आहेत मित्रांनो, त्यांना गर्भाची गरज पडते, एम्ब्रॉची गरज पडते आणि गर्भ निर्माण होते मित्रांनो सेक्शुअल रिप्रोडक्शनमधून. त्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये त्यांनी एकच सांगितलेलं आहे की जेव्हा सेक्शुअल रिप्रोडक्शन होईल त्यामध्ये व्हर्टिब्रेट्स जे ॲनिमल्स आहेत ते काय शो करतील? एक्स्ट्रीम एम्ब्रॉ सिमिलॅरिटीज. त्याच्या त्यांच्या गर्भाशयामध्ये, त्यांच्या गर्भामध्ये जे एम्ब्रॉ आहे, फॉयटस आहे, त्याच्यामध्ये साम्य दिसेल, त्याच्यामध्ये सारखेपणा दिसतील मित्रांनो, त्याच्यामध्ये सिमिलॅरिटीज बघून दिसून येतील त्याच्या इनिशियल स्टेजमध्ये. कोणत्या स्टेजमध्ये? इनिशियल स्टेजमध्ये. म्हणजेच आपण सांगायला गेलो तर त्याच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या स्टेजमध्ये तुम्हाला काही इनिशियल सिमिलॅरिटीज बघायला मिळते. जसं की मित्रांनो फिश असेल, सॅलामँडर असेल किंवा मग टॉर्टोइज असेल किंवा ह्युमन्स असतील किंवा पिग्स असतील किंवा रॅबिट असेल, या सर्व प्राण्यांचे जे एम्ब्रॉय असतात, गर्भ असतात मित्रांनो, ते सुरुवातीला सारख्याच इनिशियल स्टेजमध्ये सिमिलर दिसतात आणि हळूहळू त्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, हळूहळू त्यांच्यामध्ये बदल होत जातो. डिक्रीज ग्रॅज्युअली, इनिशियल स्टेजमध्ये सेम दिसतात आणि डिक्रीज ग्रॅज्युअली हळूहळू ते बदल होत जातात तिसऱ्या चौथ्या महिन्यापासून मित्रांनो. त्याचबरोबर similarities in the initial stage show the common origin of all these animals. आणि एम्ब्रॉलॉजिकल इव्हिडन्सहून आपल्याला एकच गोष्ट समजते मित्रांनो, क्लिअर होते की जे सिमिलॅरिटीज आहेत, जे सारखेपणा आहे त्यांच्या इनिशियल स्टेजमध्ये, त्यांच्या इनिशियल स्टेजमध्ये, त्यांच्या एम्ब्रॉलॉजिकल डेव्हलपमेंटच्या इनिशियल स्टेजमध्ये जे सिमिलॅरिटीज आहेत मित्रांनो, ते शो काय करतात? Common origin of all the animals. सगळ्या आपल्या ॲनिमल्सच्या, सर्व ॲनिमल्सचा जो ओरिजिन असेल तो काय असेल? कॉमन असेल मित्रांनो. तर मित्रांनो धन्यवाद. हे जे आपण जे एव्हिडन्स बघितले आपले इव्हॉल्युशनचे, ते आपण आज क्लिअर केलेले आहेत मित्रांनो. तर आपण पुढचं टॉपिक उद्या तुमच्यासाठी घेऊनच येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो धन्यवाद आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय.